आणि या विषयामध्ये माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आता ज्यांच्यावर हा प्रकार झाला ते जुगल उपाध्याय पण इथे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करेन की थोडक्यात काय झालं ते त्यांनी मीडिया समोर सांगावं.
नमस्कार, माझं नाव जुगल उपाध्याय. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. आम्ही विकासाचा आणि विश्वासावर काम करतो. मे बी ते काम काही विरोधकांना खुपते म्हणून त्यांनी हा असा कृत्य केलेला आहे. सकाळी 10:45च्या आसपास ते लोक दोन का तीन जण जे पण असणार ते दोन जण माझ्या ऑफिसमध्ये आले आणि त्या लोकांनी येऊन माझं नाव विचारल्यानंतर मला तू समाजाबद्दल लिहितो असं विचारल्यावर मी पण त्यांना प्रत्युत्तर देता विचारलं की बाबा कुठला समाज काय, आणि त्यावर ते लोकांनी मला शिवीगाळ करून माझ्यावर दमदाटी करून मला खुर्चीने मारण्याचा प्रयत्न केला. आणि पुढे पण हे लोक असे प्रयत्न करतील का हे माहीत नाही. आणि ह्यासाठी मी पोलीस मध्ये तक्रार पण दाखल केलेली आहे. आणि पुढे मी फक्त सर्व पक्ष महायुतीचे जेवढे पण वरिष्ठ आमचे नेते आहेत त्यांच्याकडून एवढंच की ह्याच्यावर प्रेशर टाकून योग्य ती कारवाई करावी आणि आम्ही पुढेही महायुतीचं जे काम करणार आहे ते असेच करत राहणार आहे.
कोणत्या समाजाबद्दलचा आक्षेप होता असं त्यांचं म्हणणं होतं?
पण आम्ही कुठल्या समाजावर टीका टीका टिप्पणी काय काय नाव पण नाही घेतलं.
नाही, हा विषय असा आहे की येऊन दमदाटी करणं, दहशत पसरवणं करतात. पक्षाच्या भूमिका ते त्या पोस्ट करत असतात आणि हे शांतपणे होत असताना अशा पद्धतीचं वातावरण हे या शहरामध्ये होऊ नये असंही आमचं मत आहे. पोलीस स्टेशनला आम्ही या विषयामध्ये गुन्हा नोंदवला.
कोण होते ते? कोण होते दोघे?
ते पोलीस चौकशी करतात.
नेमके ते किती जण होते आणि कशा पद्धतीने तोंडावर रुमाल बांधून आलेले का, कसं काय?
2 ते 3 जण होते. CCTV मध्ये त्यातले 2 जण कव्हर झालेले आहेत, ज्याचं रेकॉर्डिंग पोलिसांनी नेलेलं आहे. पोलीस अधिक त्या विषयामध्ये तपास करतायत.
भाषा कुठली होती? हिंदी की मराठी होती?
स्थानिक होते का?
भाषा ते माहीत नाही, पण मास्क लावून आलेले आहे आणि पहिले त्यांनी हिंदीमध्ये बोलणं चालू केलं आणि नंतर ते मराठीमध्ये बोलणं चालू केलं.
तुम्हाला ते बोलले ना आमच्या समाजाबद्दल बोलतोय का, मग कुठला समाज काय बोलले तुम्ही विचारलं नाही कुठला समाज?
कुठला समाज ते बोललेच नाही ना. त्यांना विचारलं कुठला समाज, तर त्यांनी ते बोललं नाही. तेवढ्यात त्यांनी दमदाटी आणि शिवीगाळ करणं चालू केलं आणि त्यांनी ती खुर्ची आणि ते माझ्यावर उचलून टाकली.
म्हणजे काय नक्की काय बोलणं झालं?
तुमचा संशय कोणावर आहे?
यामध्ये संशय व्यक्त करण्याच्या आधी ज्या पद्धतीने दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतोय याच्याकडे आपण प्रथम लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अशा प्रकारची दहशत पसरवून महायुतीच्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करणं, त्यांना कामापासून परावृत्त करणं हा त्याचा हेतू असावा असं आमचं मत आहे.
दहशत पसरवतो कोण?
मग नक्की काय, कोण पसरवतं?
आता याच्यामध्ये पोलीस जास्त तपास करतील, पण जे काही विरोधक या शहरामध्ये आहेत त्यांचा याच्यात हात असावा असं आम्हाला वाटतं.
तुमचा संशय असेल?
तुम्हाला कोणावर संशय काय?
नाही, असा संशय जोपर्यंत आपल्याला काही कळत नाही तोपर्यंत कोणावर संशय व्यक्त करणं योग्य होणार
विरोधक म्हणजे महाविकास आघाडी की ठाकरे?
नाही. आता विरोधकात खूप आहेत ना, त्यामुळे सीसीटीव्ही मध्ये जे लोक कव्हर झाले पोलिसांनी त्यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा. दुसरी गोष्ट अशी आहे की या मतदारसंघाचं नेतृत्व काय काय चाललंय त्यांचं पूर्णपणे लक्ष आहे, गृहमंत्र्यांचंही लक्ष आहे. इतकंच नाही तर या मतदारसंघात केंद्रीय नेतृत्व पण लक्ष ठेवून आहे. त्यामुळे असे काही प्रकार कोणी करायला जाऊ नये आणि याच्यातनं शहराचं वातावरण बिघडू नये. माझी अशी विनंती राहील की या शहराचं वातावरण आणि इकडचे नागरिक, महायुतीचे कार्यकर्ते हे अत्यंत शांत पद्धतीने काम करणारे लोक आहेत. या शहराचं एक राजकीय नेतृत्व म्हणजे किंवा जे राजकीय परिपक्वता आहे ही यापासनं याच्यातनं आपण दूर होऊ नये. निवडणूक ही महिना दीड दोन महिन्याची असते आणि त्याच्यामुळे कायमस्वरूपी शहराचं वातावरण बिघडवणं असं होऊ नये याची सगळ्यांनी काळजी पण घ्यायला पाहिजे.
जुगलभाई, तुम्ही संरक्षण मागितले का?
नाही.
महायुतीतील जे तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत, जे पूर्णपणे झोकून काम करतायत आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी, निवडून तर येणारच आहे, परंतु विकासाची बाजू मांडताना जो त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि त्यातून जी घोडदौड आमच्या उमेदवाराची, ती कोणाला तरी बघवत नसेल कदाचित, त्यामुळे हा प्रकार, हा भ्याड हल्ला असू शकतो. पण अशाने महायुतीचा कार्यकर्ता जो आहे हा डळमळीत होणार नाही, का महायुतीचे जे नेतृत्व आहे हे सक्षम नेतृत्व आहे, त्यामुळे अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी महायुती पूर्णपणे उभी आहे. आणि असा जर का कोणी प्रयत्न करत असेल तर हे शहर, डोंबिवली शहर, राहुलजींनी सांगितलं की ही संस्कृती डोंबिवली शहराची नाही. निवडणुकीसाठी असं करणं एखाद्याला वाटत असेल तर हे शहर कदापि खपवून घेणार नाही, याची सुद्धा त्यांनी दखल घ्यायला पाहिजे. धन्यवाद.